नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. माझ्या Shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपलं घरगुती आयुष्य सांभाळत असताना काही जवळचे नातेवाईक जे आयुष्याला असे नातेवाईक नसतील तर फार छान आयुष्य जगता येईल असं सुद्धा काही अनेक जणांना प्रश्न पडलेले असतात. आणि असे जे खतरनाक नातेवाईक असतात त्या संदर्भात आज आपल्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, काय होतंय, दिवसेंदिवस जसं तुम्ही आयुष्याचं टप्पा हळूहळू हळू तुम्ही वाढत जाता तसं तुमच्या जीवनामध्ये अनेक नातेवाईक, अनेक संकट येत असतात, अनेक चांगली कार्य तुम्ही करत असता आणि ह्या प्रत्येकाला साक्षीदार हे नातेवाईक असत असतात. आणि असे काही खतरनाक नातेवाईक आपल्या शेजारी असतात, त्यामध्ये थोडे आपण नातेवाईक बघूया. सुरुवातीला आपण तुमचं चांगलं झालेलं बघवत नाहीत असे नातेवाईक आपल्या शेजारी असतात. आता हे नातेवाईक असे असतात, घरामध्ये हे जवळचेच एकदम नातेवाईक असतात. मग ह्यामध्ये कोण आहे हे तुम्ही शोधायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट करा, तुम्ही शाळेला जावा, चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा की आणि एक चांगले मार्क काढण्याचा प्रयत्न करा. असे काही नातेवाईक असतात की नाही सहजासहजी पडले असतील, हे काय ह्याला कुठलं मार्क पडणार किंवा हिला कुठून मार्क पडणार, अशा पद्धतीनं त्यांचं कायम टोमणं असतात. त्याचबरोबर तुम्ही एखादी कुठली तरी एखादी छोटी ट्रॉफी मिळवा, पळाच्या शर्यतीत नंबर येऊन देत किंवा तुम्ही एखादी चांगली गोष्ट केलेली असू देत, त्यावेळी तुमचं हे नातेवाईक कधीही कौतुक करणार नाही. आणि जसं जसं टप्पा वाढत जाईल आपल्या जीवनाचा तसं हे नातेवाईक आपला इतके खतरनाक होतात की तुम्ही आयुष्यामध्ये एखादी जरी चुकीची गोष्ट केलेली असेल तर ते नातेवाईक तुमच्याकडे सातत्यानं त्याच वर्मावर बोट ठेवणार आणि जे काय तुम्ही चांगलं गुण केलेलं असणार, चांगली गोष्ट केलेली असणार, ते कधीही तुमचं चांगलं केलं म्हणून तोंडावर कधीही बोलणार नाहीत. उगाच उसणं अवसान आणल्यावर त्यांना हसणार, पण कधीही कौतुक करणार नाहीत किंवा कष्टानं मिळवलं हे कधीही म्हणणार नाहीत. असे नातेवाईक आपल्या भरपूर जवळ असतात. जेवढं काय तुम्ही चांगलं कराल त्याचं कधीही तुमचं कौतुक करणार नाहीत. आणि एखादी गोष्ट चुकीची झाली की कशा पद्धतीनं चुकीची केली हे दुसऱ्या नातेवाईकांना सांगत बसण्याचा प्रयत्न करत असतात. असे हे खतरनाक असतात की ह्यांना कधीही तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही आणि तुम्ही जे कष्टानं अतिकष्टानं मन लावून काही गोष्टी करताय त्याचं अजिबात त्यांना कोड कौतुक अजिबात नसतं. तुम्ही उठून गेला की तुमच्याविषयी जे समाधान आहे त्या व्यक्तींना अजिबात अजिबात समाधान वाटत नसतं. असं सुद्धा हे जवळचे नातेवाईक आपल्या शेजारी असतात.
आपण अनेक घरामध्ये आणि असे एक नातेवाईक पाहत असतो मित्रांनो, घरामध्ये नेमकं काय चाललंय हेच समजून येत नाही. भाऊ भाऊ चांगले बोलत असतील, बहिणी बहिणी चांगल्या बोलत असतील, भाऊ बहीण चांगलं बोलत असतील, तर असे काही नातेवाईक असतात की त्यांना भावानं भावाबरोबर बोललेलं आवडत नाही, भावानं बहिणीबरोबर बोललेलं आवडत नाही, आईवडिलांच्या बरोबर चांगलं वागलेलं ऐक बघवत नाही. हे फक्त एखाद्या भावाला जर आपण चांगलं म्हणत असेल तर हे नातेवाईक त्या भावाला असा म्हणाला तो, तसा म्हणाला तो, मी एवढं मिळवतो, तू एवढंच मिळवतोस, तू घर खर्चाला देत नाहीस. बहिणींना सांगायचं की तो असं म्हणतो, तुला हिस्सा देत नाही, ह्यो असं वागतो, तो तसं वागतो, तो जमानाप्रमाणे करतो. अशा अनेक गोष्टी सांगण्याच्या पद्धतीनं भावाभावामध्ये कटुता आणायची, बहिणी भावामध्ये कटुता आणायची, आईवडिलांमध्ये कटुता आणायची. आणि हे जीवन जगत असताना आपल्या लक्षात येत नाही की मी भावासंगट असं कधी बोललोच नाही, मग हा भाऊ माझ्यासंगट असं का वागतो, मी ह्या बहिणीला कधी काय बोललो नाही, माझं जे कर्तव्य आहे ते मी करत आलो, मग ही बहीण माझ्याशी अशी का वागते. आणि ह्यामुळे घरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे तंग होतं आणि नेमकं कोण कोणाशी भांडतंय आणि कोण कोणामध्ये भांडण लावतंय ह्याचं काहीही कळत नाही. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण कुटुंब विस्कळीत होतं, एकमेकावर विश्वास राहत नाही. भाऊ जरी पदरचा असेल, स्वतःचा पाठलाग असेल किंवा थोरला भाऊ असेल किंवा धाकटा भाऊ असेल, धाकटी बहीण असेल किंवा थोरली बहीण असेल, अशा पद्धतीने एक नातेवाईक असतो की सगळ्यांच्यामध्ये काडी लावायचं काम करत असतो आणि समजून येत नाही की नेमकी काडी कोण लावते. कारण भावाभावामधलं जे होतं आपुलकीचं नातं ते कुठंतरी थोडंसं अविश्वासाचं नातं होतं आणि अंतर पडत जातात. बहीण भावामधलं जे अंतर असते ते वाढत जातं आणि इतकं अंतर वाढत जातंय की नेमकं साधी गोष्ट, किरकोळ गोष्ट असते त्याचा सुद्धा मोठा भाऊ होत असतो. आणि एखादी गोष्ट सामंजस्यपणाची गोष्ट सुद्धा ते नातेवाईक असे चुकीच्या पद्धतीनं सांगत असतात की भावामध्ये जास्तीत जास्त अंतर पडत जातं. अशा पद्धतीनं काही नातेवाईक हे इतके खतरनाक असतात की कधीही हिनी काडी लावून आमच्या सुखी संसारामध्ये ही बाजूला झालेले असतात हे समजून येत नसतं. आणि ह्यामध्ये भावाभावाची कुठलाही दोष नसतो, बहीण भावांचा कुठलाही दोष नसतो, आईवडिलांचा कुणाही दोष नसतो, पण नेमकं ह्यामध्ये काय चाललंय हे काय समजून येत नाही. त्यामुळं अशा नातेवाईकांपासून जास्तीत जास्त तुम्ही दूर राहायला शिकलं पाहिजे. त्यानंतर काही नातेवाईक असे असतात, एकत्र कुटुंब पद्धत असते, घरात चार माणसं असतात आणि घरात जे काही वाद निर्माण असतील, मग भावाभाव असतील, बहीण भावातले असतील, आईवडिलांचे असतील, आणि असे नातेवाईक हे मुद्दाम घरातल्या काही चार भिंतीच्या आतल्या गोष्टी हे नातेवाईक बाहेरच्या व्यक्तींना बाहेरनं फोन करून सांगणे, अशा पद्धतीनं मानसिक शारीरिक त्रास देण्याचंही नातेवाईक प्रयत्न करत असतात. एखादी घरात तुमच्या कुठलीही चुकीची गोष्ट घडली, एखादी न सांगण्यासारखी घटना जर बाहेर तुमच्या जर घरात घडलेलं असेल तर असे नातेवाईक हे बाहेर जाऊन बोंबलणारच, सांगणारच. ते जे काय घरात चांगलं चाललंय ते कधीही कुणालाही चांगलं सांगण्याचा प्रयत्न करणार नाहीत. पण एखादी घटना भावाभावात असू दे, बहीण भावात असू दे, थोडंसं वाद जरी निर्माण झाला तर गाव चव्हाट्यावर करण्यासारखे हे अनेक नातेवाईक असतात. आणि अशा नातेवाईकांना जास्तीत जास्त दूर राहणं अतिशय चांगलं आहे, कारण हे नातेवाईक इतके जवळचे असतात की हे कोण आहेत ह्याचा शोध लागत नाही. आणि ज्यावेळी शोध लागतो त्यावेळी कळून येतं की बहीण भावातलं, भावाभावातलं, आईवडिलांच्यातलं अंतर फार दुभंगलेलं असतं आणि सगळ्यांची मनं एकत्र येऊ शकत नाहीत. अशा पद्धतीने ही नाती दुभंगलेली असतात आणि इतके हे खतरनाक जवळचे नातेवाईक असतात. काही नातेवाईक असे असतात की तुमच्याकडं तुमची जी कमतरता असते, तुमच्यामध्ये जे एखादी गोष्ट कमी असते आणि ती समाजापुढं ही अशा पद्धतीनं मांडत असतात की ह्यांच्याकडे एवढी कमतरता आहे किंवा पैशाची चणचण असेल तर हे नातेवाईक पूर्णपणे आपली जी काय आबरू असेल चार भिंतीच्या आतली ही बरोबर समाजामध्ये आबरू घालवण्याचं काम करत असतात. आणि ती गोष्ट तुम्हाला कशी मिळत नाही किंवा तुमच्याकडे पैसे कसे नाहीत आणि तुमच्या ज्या काय कमकुवत गोष्टी आहेत ह्या समाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतात. कारण प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काहीतरी कितीही जरी श्रीमंत असेल तर काही कमकुवत बाजूसुद्धा असतात. ह्या कमकुवत बाजू ज्यावेळी आपण समाजातल्या अनेक व्यक्तींना समजतात त्यावेळी संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त व्हायची एकदा एकदा पाळी येत असते. काही ज्या गोष्टी कुटुंबामधल्या ज्या बाहेर सांगता येत नाहीत, पण असे काही नातेवाईक असतात की ज्यांना ह्या गोष्टी समजल्यानंतर ते लागलं चव्हाट्यावर आणणारा मागं पुढं बघत नाहीत. त्यामुळं घरातल्या प्रत्येक सदस्याला त्याचा त्रास होत असतो आणि ह्या कुटुंबाला त्याच्यावर ते हसत असतात. आणि गोष्ट जरी छोटी घडलेली असेल तर त्याला मीठ मसाला लावून ही समाजापुढं ती गोष्ट इतकी मोठी करून सांगतात की समाजामध्ये कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला बाहेर पडत असताना एखाद्या व्यक्तीनं जर हे असं का घडलं तुमच्या घरात असं जर विचारलं तर ओशाळल्यासारखं होतं आणि मनं दुखावली जात असतात. आणि त्या गोष्टीचा एवढा आपल्या कुटुंबावर परिणाम होत असतो की ती गोष्ट आपण धरून बसत असतो आणि सध्याचं चाललेलं जीवन त्यामुळं पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असतं. अशा पद्धतीचे जे नातेवाईक असतात ते आपल्या कमजोर ज्या गोष्टी असतात त्या समाजाला उघड करून सांगत असतात. तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, चांगली नसेल, तुमच्याकडे थोडीशी अडचण असेल तर ही अडचण समाजापुढे ही मांडायला मागं पुढं बघत नसते. त्याच पद्धतीनं अनेक नातेवाईक दुसरे एक असतात की तुम्ही तुमच्या प्रगती कशी करत आहात, तुम्ही चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये कसं वागत आहात, त्यामध्ये सातत्यानं अडथळा आणण्यासारखे हे एक नातेवाईक असतात. एखादी तुम्ही गोष्ट प्रगतीचं जर करत असाल तर हे तुम्ही मुद्दाम ते सांगणार की नको, हे करू नकोसा, ह्यामुळं असं होणार, चुकीचं होणार. जरी ते बरोबर शंभर टक्के गोष्ट चांगली असेल आणि तुम्ही त्यामध्ये प्रगती करत असेल, तुम्ही एखादा व्यवसाय नवीन करत असेल, उत्पन्नाचा एखादा मार्ग तुम्ही नवीन शोधत असेल, तर असे नातेवाईक तुम्हाला टोमणे मारणार, असं करू नका म्हणून सांगणार. अशा पद्धतीनं हे तुम्हाला जास्तीत जास्त मागं कसं ओढता येईल आणि तुम्ही हाही त्या परिस्थितीपेक्षा खालच्या दर्जाला कसं जातील, अशा पद्धतीने हे नातेवाईकसुद्धा वागण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं अशा नातेवाईकापासून आपण जास्तीत जास्त लांब राहणं आणि हे आणि ही काय फार लांबचे नातेवाईक नसतात, एकदम अतिशय जवळची घरातलीच ह्या व्यक्ती असतात. आणि ह्यामुळं जीवन जगत असताना प्रश्न विचार पडतो की घरातल्या काही गोष्टी सांगाव्यात का नाही सांगाव्यात, आपली प्रगती सांगावी की नाही सांगावी. आणि ह्या अशा नातेवाईकामुळं जरी आपण एखादी सांगण्याचा नाही जरी प्रयत्न केला तर हे नातेवाईक हेरून असतात. तुम्ही कुठं जाता, काय करता, कशा पद्धतीनं वागता, कशा पद्धतीनं पैसे मिळवता, याचा संपूर्ण म्हणजे एकंदरीत खेकडा प्रवृत्ती जी असते ना, तुम्हाला तुमच्या प्रगतीपासून जेवढं खाली ओढता येईल तेवढं ओढण्याचाही प्रयत्न करत असतात. ह्याच्यावर पर्याय अतिशय उत्तम चांगला आहे. आपण आपल्या कामामध्ये इतकं तरबेज असावं की कुणाचीही कधीही गरज लागू नये अशा पद्धतीनं आपण आपल्या कामामध्ये सकाळपासून संध्याकाळ जर तुम्ही परफेक्ट नियोजन तुमच्या आयुष्याचं जर केलं असाल तर असे नातेवाईक कितीही त्रास देण्याचा जरी प्रयत्न केला तर अशा नातेवाईकांना तुम्ही जास्तीत जास्त लवकरात लवकर ओळखण्याचा प्रयत्न करा. त्यांचे चेहरे बघा, चेहऱ्यावर तुमच्या लक्षात येतं की ह्यांना तुमचं सुख आवडतं का तुम्ही दुःखात असलेलं आवडतं. काही अशा व्यक्ती असतात की जेवढं तुम्हाला दुःख होईल तेवढ्या त्या मनापासून आनंदी असतात, पण तुम्हाला दावताना असं दावत असतात की नाही, तुझ्या दुःखामध्ये मी सुख आहे, सॉरी तुझ्या दुःखामध्ये मी दुःखी आहे, असं दावण्याचा प्रयत्न करत असतात. पण ही कधीही माणसं आपली नसतात. त्यामुळं फार विचार करून अशा नातेवाईकाशी वागणं गरजेचं आहे. तुम्हाला ती व्यक्ती कोण आहे, कशी आहे हे समजणं गरजेचं आहे. खरोखर तुम्ही सुखात असताना एखादी गोष्ट तुम्ही चांगली केलेली असताना ते खरोखर तुमच्या सुखामध्ये सामील आहे की नाही हे तुम्हाला जास्तीत जास्त ओळखणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनातल्या ज्या काही गोष्टी किंवा तुमचे भविष्यामध्ये जे काय असणारे प्लॅनिंग जर त्यांना सांगणार असाल किंवा एखादी गोष्ट उद्या करणार असाल किंवा तुमच्याकडे पैसे आहेत का नाही हे सांगणार असाल तर तुम्ही आधी ठरवलं पाहिजे की ही समोरची व्यक्ती आपली आहे का नाही आहे. पण काही जीवनामध्ये अशा काही गोष्टी असतात की तुम्ही कधीही सांगत जाऊ नका. आणि असे नातेवाईक जर खतरनाक आपल्या घराशेजारी घरात वगैरे राहत असतील तर ह्यांच्यापासून जेवढं अंतर ठेवून तुम्हाला जगता येईल तेवढं तुम्ही सुखी समृद्धी जीवन जगण्याचा प्रयत्न करत असता आणि करण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. कारण सुखाला अनेक माणसं असतात, पण ज्यावेळी तुम्हाला खरोखर मनापासून दुःख असतं त्यावेळी आपण अश्रू ढाळल्याशिवाय दुसरं तुमचा अश्रू पुसायला कोण येत नसतं. पण ज्यावेळी तुम्ही हसत असता त्यावेळी किंवा म्हणलेलंच आहे की असतील शीत तर जमतील भूतं, अशा पद्धतीने काही नातेवाईक असतात. तुमच्याकडे जर असेल सगळं चांगलं तर तुमचं गुणगान गायला मागं पुढं पाहत नाहीत आणि जर तुमच्याकडे काय नसेल तर तुम्हाला अजिबात हातसुद्धा देणार नाही, बोलवणार सुद्धा नाहीत आणि ओळखसुद्धा लावणार नाहीत. अशा पद्धतीनं खतरनाक नातेवाईकसुद्धा आपल्या शेजारी राहत असतात आणि हे आपल्याला ओळखून आपण जीवन आपलं सुंदर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.